नमो बुद्धाय, जय भीम. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामधील अनमोल असा एक उपदेश आहे, तो इथं नमूद करावासा वाटतो. दुष्ट मनाच्या माणसाच्या बाबतीमध्ये त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विलयासाच जातो. पण फक्त चांगली माणसेच स्नेहशील कृत्यांची नवी परंपरा निर्माण करून पूर्वजांपासून चालत आलेल्या मैत्रीची वाढ करतात. आपल्या मित्रांचे दैव कितीही फिरले तरी त्यांच्याशी वागताना जे आपल्या वर्तनात बदल करीत नाहीत त्यांनाच अंतःकरणातून खरे मित्र मानले पाहिजे. या जगामध्ये संपत्ती मिळवल्यानंतर आपले मित्र आणि धर्म यांच्यासाठीचा उपयोग जे करतात त्यांच्या संपत्तीलाच खरे स्थैर्य प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ती नष्ट होते तेव्हा ती दुःख निर्माण करीत नाही. आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लुटमार करणारी काही क्षणभंगूर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात. त्यांची नुसती आशा केली तरीही माणसांची मते ती मोहून टाकतात आणि त्यांच्या अंतःकरणात त्यांनी जर घर केले तर ती त्यांना अधिकच मोहून टाकतात. सुखाला बळी पडलेल्या देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवाच्या जगात तर आनंद मुळीच मिळत नाही. वाऱ्याचा मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरीही संतुष्ट होत नाही, त्याचप्रमाणे तो तृष्णार्त आहे त्याला कितीही सुख मिळाले तरी ते तृप्त होत नाही. या जगामध्ये सुखासारखी दुसरी आपत्ती नाही. लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात. सत्य म्हणजे काय हे समजले आणि असत्याची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरील?
समुद्राने वेढलेली पृथ्वी ताब्यात घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होते. सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधी तृप्त होत नाही, तद्वतच कितीही सुखे मिळाली तरी मानवजात तृप्त होत नाही. मंधव्याला आकाशातून सुवर्णमय पर्जन्यवृष्टी लाभली. त्याने सर्व खंड जिंकले व शुक्राचे देखील अर्धे राज्य पादाक्रांत केले, तरीही त्याची ऐहिक पदार्थाविषयीची आसक्ती कमी झाली नव्हती. इंद्र जेव्हा त्याच्या भयाने लपून बसला होता तेव्हा जरी स्वर्गातील देवांच्या राजांच्या लठ्ठपणाने उपभोग घेतला आणि गर्विष्ठपणामुळे जरी त्याने आपली शिबिका मोठमोठ्या ऋषींना वाहक्यास लावली तरीही तो संतुष्ट झाला नाही. म्हणून इतर उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले, चिंध्या हेच त्यांचे कपडे होते, कंदमुळे हेच त्यांचे फळं, पाणी हेच त्यांचे अन्न आणि सर्पाप्रमाणे लांब आणि पिळलेल्या जटा ज्यांनी धारण केल्या होत्या अशा ऋषीमुनींना देखील ज्यांनी जिंकलेल्या त्या त्या सुख नामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करेल? सुखासाठी जे धडपडत आहेत आणि ऐहिक सख्याच्या पाठीस जे लागलेले आहेत त्यांच्या दुःखाविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटते. सुखप्राप्तीतील यश म्हणजे सुखी माणसावरील विपत्ती समजली पाहिजे, कारण त्याने इच्छिलेली सुखे त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत्त होतो. उन्मत्तपणामुळे जे करू नये ते तो करतो आणि जे करावे ते तो करीत नाही. अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधःपतनात होतो. कष्ट करून मिळवून ठेवलेली, तुम्हाला फसवून जिथून आली तेथे परत जाणारी व काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे, या सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य तो जर शहाणा असेल तर रममाण होईल? ज्यांना शोध करून ती प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात अशा गवताच्या चुडीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जी राजे लोकांकडून उपभोगिले गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात अशा सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान मिळेल?
ज्या सुखात रममाण होणाऱ्या माणसावर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात आणि वासनाप्रमाणे विनाशकारी आहेत, अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्यांच्या अंतःकरणात ज्यांच्या अंतःकरणाचा या सुखांशी चावा घेतला आहे अशा आत्मसंयमी पुरुषांचाही नाश होतो, त्यांना आनंद मिळत नाही. संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असलेल्या या सुखांमध्ये कोणता आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? अशा सुखांच्या आसक्तीमुळे ज्याची बुद्धी आंधळी झाली आहे, जो कपाळकरंटा सुख उपभोगाच्या आशेचा दरिद्री गुलाम आहे, त्याने या जीवसृष्टीत मृत्यूचे दुःख भोगावे हे योग्य होय. गाण्यावर लुब्ध होऊन हरिणी स्वतःचा नाश ओढून घेतात, तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात, आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळ गिळतो. म्हणून ऐहिक सुखे अंती दुःख निर्माण करतात. सुखे म्हणजे उपभोग असे सर्वसाधारणपणे मानले जाते. कसोटीला लागल्यास त्यापैकी एकही उपभोगण्याच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्रे आणि इतर सुखे म्हणजे पदार्थाचे केवळ सोबती आहेत. दुःखावरील उपाय एवढेच त्यांचे महत्त्व मानले पाहिजे. तहान भागवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमवण्यासाठी अन्न पाहिजे असते. वारा, ऊन आणि पाऊस यांच्या निवारणासाठी वर हवे असेल ती आपली आपली नग्नता झाकण्यासाठी आणि थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे माणसाला झोपेची गुंगी चालविण्यासाठी बिछाना असतो, प्रवासाचा शीण येऊ नये म्हणून वाहन असते, उभे राहण्याचा त्रास होऊ नये म्हणून आसन असते, तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य आणि शक्ती यासाठी स्नान हे सुद्धा साधन असते. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणाची साधने होत, ते आता आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नव्हेत. केवळ प्रतिबंधक उपाय म्हणून ज्यांचा उपयोग केला जातो अशा त्या बाह्य वस्तूपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य मान्य करेल? तर हा जो उपदेश आहे, संदेश आहे, तो सिद्धार्थ गौतम बुद्धा बुद्धांनी जे सुखाबद्दल, माणूस कसा सुखाच्या आसक्तीकडे वळतो ते वळू नये म्हणून इथं हा दिलेला त्यांनी हा संदेश आहे. आणि बुद्धाचा धम्म असाही सांगतो की या धम्मामध्ये चार आर्य सत्य जरी असेल तरी हा जो धम्म आहे, जे तत्त्वज्ञान आहे ते निराशवादी नसून आशावादी तर निश्चितच आहे. पण माणूस सुखाच्या मागे जास्त धावपळ करतो, आसक्ती निर्माण करतो, म्हणून ह्याबद्दल सुखाची जी काही गोष्टी आहेत त्या त्या इथं त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. याचाही आपण विचार केला पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.